कोलाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार कोलाडमधील आंबेवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुरेश महाबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे तसेच कडवड शिवसैनिक चंद्रकांत लोखंडे मंगेश शेठ सरफळे माजी पंचायत समिती सदस्या चेतनाताई लोखंडे माजी पंचायत समिती सभापती सुनीता महाबले तसेच महेंद्र वाचकवडे संजय कुर्ले सुशील ढवळे माजी ग्रामपंचायत सदस्य असंख्य कार्यकर्त्यांचा मंत्री भरत शेठ गोगावले आमदार महेंद्र दळवी रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश दादा आपण नाराज होण्याचं कारण काय राष्ट्रवादी पक्षात नाराज होण्याचं कारण का गेली आणि एकोणचाळीस वर्षे ह्या पक्षामध्ये मी काम करतो काम करत असताना अनेक अडचणी आता निर्माण झाल्या अडचणीला मात करून या ठिकाणी पक्ष संघटना बलकर करताना मी काम केलं पण गेली दोन वर्ष आता नवीन पिढी उत्पन्न झाली आणि नवीन झाल्यानंतर जुन्या माणसाला ते दुर्लक्ष करत होते विचारतच नव्हते त्यासाठी मी माझा मनाचा मोठेपण करून या ठिकाणी मी माझा विषय पण नव्हता पण आपल्याला जर कोण डावडत असेल आपलं जे विचारूच करत असेल ते या ठिकाणी मी माझा आयुष्य आता पुढचं आहे की आम्ही शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे माझे असंख्य कार्यकर्ते आहेत ए पी झाकी आहे आणि सबकुच बाकी आहे त्याच्यामध्ये आम्ही तो पक्ष प्रवेश आज आहे मी काम केलं जाऊ ए पी पुन्हा आपण ए टी व्हीने माझी मुलात घेतली त्यामध्ये मी ए टी व्हीच्या मनापासून माझ्या असंख्य कार्यकर्त्यांमध्ये धन्यवाद